इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ तेरावा दिशा व नकाशा स्वाध्याय. अ. ठिकाणाचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण कशाचा वापर करतो? उत्तर, कोणत्याही ठिकाणाचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण दिशांचा आणि उपदिशांचा वापर करतो. आ. नकाशात प्रमाण कशासाठी देतात? उत्तर, नकाशातील अंतर व जमिनीवरील अंतर यांचा सहसंबंध स्पष्ट होण्यासाठी नकाशात प्रमाण देतात.